नमस्कार मित्रांनो, आज JCBचं काम सुरू असताना एक ट्रॅक्टरचा trailer अचानक पलटी झाला व ते आपण उचलाया व अलगदपणे कसा उचलला तो तुम्हाला थोडक्यात व्हिडिओमध्ये दाखवतो. चला तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. trailer कसा अलगदपणे उचलला या तो पण नक्की बघा. तर मित्रांनो, trailer उचलताना घ्यावायची काळजी म्हणजे जो आपला trailer चा पंप असतो, हायड्रोलिक पंप, तो पंप पण वर आलेला असतो. त्यामुळे जास्त JCBच्या बकेटनं प्रेस केलं पंप पण तुटण्याचे भ्याव असतं व त्यानंतर खाली फाळक्याचे डाम व फाळके पण तुटण्याचे भ्याव असतं. त्यामुळे अलगद असा आपण हा tractor उचलून अलगद हा थोड्या बाजूला घेणार आहोत. आपण आता उचलण्याचा प्रयत्न करू राहिले पण tractor त्या बाजूला सरकवते. आता मशीन पुन्हा मागं घेऊन थोडा tractor ढकलण्याचा प्रयत्न करू. trailer ला अद्याप काही झालेलं नाही. आपण त्याच्या डामाची व काळजी घेणार आहोत. खाली आता पंप पण दाबलेला आहे, पंपाचं प्रेशर खाली गेलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो trailer आज पलटी झाला होता. आता आपण JCBने अलगदपणे उचलून घेणार होतो. मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात ते एक कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, थोडं थोडं मशीन मागं घेऊया, कारण आता trailer इकडे सरकू राहिला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे JCB मागे घेऊ राहिले व बघ्यांची मोठी घरी जमली तर बारीक बारीक मित्रांना पण असा trailer उचलताना पाहताना खूप आनंद होतो. बघूया मित्रांनो, आता हा trailer कसा उचलवतो आपण. थोडक्यात तुम्ही हा व्हिडिओ माझा बघा. तर मित्रांनो, JCB ट्रॅक्टरचे कामं आले की थोडक्यात असं होतंच. आपल्याकडे कॅमेरामॅन आज आपले नवनाथ तात्या होते, त्यांनी आज थोडी शूटिंग काढली. मी स्वतः JCB चालवत होतो. आता मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस लवकर जवळ येत आहे, त्यामुळे आता लोकांचं कामं सुरू होते अशी मुरुमाचे टाकण्याची. त्यानंतर थोडी जागा उताराची असल्यामुळे trailer पलटी झाला होता. प्रथमतः आपण याच्यात फाळक्यावरील थोडी मुरुम कमी करून घेतलेला आहे. आता बघूया trailer कसा उचलतो कोणी. अशा प्रकारे मित्रांनो, trailer मध्ये सपाट असं प्लेन असं बकेट टेकावं लागतं, जेणेकरून फाळक्याचे डाम हे तुटणार नाही. आता मित्रांनो, trailer उचलून झालेलं आहे. अशा प्रकारे आता थोडक्यात tractor आता पुढून घेणार आहोत. आता आपण trailer उचलून त्याला अलगद थोडा पुढं घेणार आहोत. त्याला कोणत्याही प्रकारचा इजा नाही झालीच, फाळकं पण व्यवस्थित आहे, डाम पण व्यवस्थित आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भांडण. तोपर्यंत जय जवान जय किसान.
हो तोंडलं.